श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांनी चैत्र नवरात्रीला अवश्य पाळा हे 10 नियम. चैत्र नवरात्री 2025. नवरात्र, ज्याचा अर्थ नवरात्री असा होतो, हा एक उत्साही सण आहे जो संपूर्ण भारतात आणि जगभरातील हिंदू समुदायामध्ये उत्साह आणि भक्तीने साजरा केला जातो. चैत्र नवरात्र विशेषतः हिंदू चंद्र महिन्यात, चैत्र म्हणजेच मार्च एप्रिल महिन्यात साजरा केला जातो. त्याचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. 9 दिवस चालणारा हा सण देवी दुर्गा आणि तिच्या विविध रूपांच्या पूजेला समर्पित आहे, जे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतात. हा सण 30 मार्च 2025 रविवार रोजी सुरू होईल आणि 7 एप्रिल सोमवारपर्यंत चालेल. भारतातील अनेक भागांमध्ये, विशेषतः उत्तर भारतात, चैत्र नवरात्र हिंदू नववर्षाची सुरुवात देखील दर्शवते. यावर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्चपासून सुरू होईल. चैत्र नवरात्र 7 एप्रिल रोजी संपेल. सनातन धर्मात उदय तिथी वैध आहे. यासाठी 30 मार्च रोजी घटस्थापना केली जाईल. यासोबतच चैत्र नवरात्र सुरू होईल. घटस्थापना वेळ. 30 मार्च रोजी घटस्थापनेचा वेळ सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून ते 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात स्नान करून ध्यान करू शकतात आणि नंतर कलश स्थापित करू शकता. यानंतर अभिजित मुहूर्तावर दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 50 मिनिटांच्या दरम्यान कलश स्थापित करता येईल. या दोन शुभ योगांमध्ये घटस्थापना करता येते. नवरात्रीमध्ये पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर होतात. त्यासोबतच तुमच्यावर दुर्गादेवीची कृपादृष्टी कायम राहते. नवरात्रीच्या दिवसामध्ये तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. नवरात्रीचे व्रत वर्षातून 4 वेळा केले जाते. 4 नवरात्रींपैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 प्रत्यक्ष नवरात्री असतात. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला प्रत्यक्ष नवरात्री प्रत्यक्ष नवरात्री असते. याशिवाय शारदीय नवरात्र देखील अश्विन महिन्यात येते. चैत्र नवरात्री पाळा हे 10 नियम. चैत्र नवरात्रीत काय करावे काय करू नये. तुम्ही तुमच्याकडे चैत्र नवरात्रीत घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला ह्या काही गोष्टींचं पालन करायचं आहे. या काही गोष्टी आपल्याला घरात करायच्या आहेत. ज्यांच्याकडे घटस्थापना करणार आहे त्यांनी कोणते नियम पाळायचे, कोणत्या गोष्टी करायच्या आणि ज्यांच्याकडे घटस्थापना करत नाही त्यांनी घरी काय करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाणार आहे त्यांनी आवर्जून या नियमांचे पालन करायचे आहे. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमची कोणती कुलदेवी आहे तिचं नाव लिहा. आई कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर अखंड राहील. पहा नियम 1, चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर तुम्ही घटस्थापना करून अखंड दिवा लावायचा आहे आणि जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी देखील तुम्ही 9 दिवसांसाठी तुमच्या कुलदेवीसाठी अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. 2, 9 दिवस तुम्हाला तुमच्या कुलदेवीची होईल तेवढी साधना उपासना करायची आहे. देवीच्या आशीर्वादासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. नवार्ण मंत्राचं पठण करू शकतात. तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण देखील करू शकतात. 3, चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. त्याचप्रमाणे चौथा नियम, चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालावेत आणि काळे कपडे घालू नये. या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळे कपडे अजिबात घालायचे नाही आणि चामड्यांपासून बनवलेल्या वस्तूंपासून देखील आपल्याला दूर राहायचं आहे. पाचवा नियम, चैत्र नवरात्रीत मुले, गर्भवती महिला आणि गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी हा उपवास करू नये. 6, चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना घरात केली असेल तर नवरा बायकोने 9 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. या 9 दिवसात गादीवर झोपू नये. सातवा नियम, चैत्र नवरात्रीच्या काळात तसेच इतर वेळेस देखील चुकूनही महिलांचा अपमान करू नये. नवरात्रीमध्ये स्त्रीमध्ये देवी तत्व उतरलेले असते.
8. चैत्र नवरात्रीत घरात आनंदी वातावरण राखले पाहिजे. तुमच्या घरात घटस्थापना होत असेल तरी आणि घटस्थापना करत नसेल तरीही घरात कोणत्याही प्रकारचा वाद होऊ देता कामा नये. या 9 दिवसात कोणाचाही अपमान आपल्याकडनं होता कामा नये. 9. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकतात. तुमच्याकडे घटस्थापना करत नसेल तरी देखील तुम्ही या दिवसात दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. 10. घरात घटस्थापना केलेली असेल आणि एखाद्या महिलेला मासिक धर्म आला तर त्या महिलेने 4 दिवस बाजूला बसावे. देवांच्या कोणत्याही वस्तूला हात लावू नये आणि स्वयंपाकघरातील वस्तूंना देखील हात लावू नये. 11. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तरी देखील तुम्ही कुलदेवीसाठी अखंड दिवा हा लावू शकतात. जर अखंड दिवा लावायचा नसेल तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला देवीसमोर दिवा हा लावायचा आहे. 12. या नवरात्रीच्या काळामध्ये मात्र घरामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळेला सात्विक भोजन ग्रहण करावे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये मद्य किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये. 13. चैत्र नवरात्रीमध्ये घरात कांदा लसूण देखील खाऊ नये. तुमच्या घरात जर का घट बसवत नसले तरी देखील तुम्ही हा नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये ज्याने उपवास केलेला असेल अशाने किमान नखे कापू नये, दाढी करू नये, केस देखील कापू नये. नवरात्र काळामध्ये देवीच्या लहरी हे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सक्रिय झालेल्या असतात. या 9 दिवसांच्या संधीचा जो व्यक्ती सोनं करतो तोच खरा भाग्यवान असतो. देवी त्याच्यावर अतिप्रसन्न होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.